महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा मैदानात उतरले आहेत. उद्यापासून पंचवीस जानेवारीपासून ते पुन्हा आंदोलन करणार आहेत. त्यापूर्वी माध्यमांशी बोलताना त्यांनी महायुती सरकारवर चांगलंच तोंडसुख घेतलं. त्यांनी दीड वर्षांचा लेखाजोखा मांडत संताप व्यक्त केला. त्यांनी या आंदोलनाची दिशा अजून समोर आणलेली नाही. उद्या कदाचित याविषयीची माहिती समोर येणार आहे. दीड वर्ष झालं आंदोलन सुरू आहे. इतके दिवस झालं माझ्या गोरगरीब समाजाचा का छळ करताय, असा थेट सवाल मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. मूळ मागणीसह इतर मुख्य मागण्यांसाठी मी उद्यापासून उपोषणाला बसणार आहे, असं त्यांनी स्पष्ट केलंय. ओबीसी सर्टिफिकेट देणे, नोंदणी शोधणे, शिंदे समितीला मुदतवाढ देणे, सगळे सोयरे जी आरची अंमलबजावणी करणे, ई डब्ल्यू एस आरक्षण पुन्हा लागू करणे या मागण्या आहेत. मराठा समाजाची मनं जिंकून घेण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही संधी आहे, असं ते म्हणालेत. देवेंद्र फडणवीस यांच्या मनात मराठा समाजाबद्दल द्वेष आहे की नाही हे आता सिद्ध होणार आहे. मराठ्यांशी गद्दारी आणि बेईमानी करू नका हे फडणवीस यांना माझं सांगणं आहे. मराठ्यांशी गद्दारी बेईमानी केली तर मग मात्र सोडणार नाही, असा इशारा त्यांनी दिलाय. आमच्या मुलांवर विनाकारण गुन्हे दाखल केलेत, नुसती कमेंट केली म्हणून नऊ महिने जेलमध्ये ठेवलं, महिला तडीपार केल्या, आमच्या महिलांची डोकी फोडलीत, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. मराठ्यांबद्दल त्यांच्या मनात द्वेष असल्याचा आरोप त्यांनी केला. आपल्या लेकरांसाठी हे सरकार काय करणार हे आता महायुतीतील मराठे पाहणार आहेत. मराठा बांधवांनी काही महिने गेल्यानंतर एकत्र आलं पाहिजे. वेळप्रसंगी आणि वेळोवेळी मराठा बांधवांनी मतभेद बाजूला ठेवून एकत्र आलं पाहिजे, त्याशिवाय न्याय मिळू शकत नाही, असं ते म्हणाले. मराठा समाज मला उघडं पडू देणार नाही, असंही ते म्हणाले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.